आता भागवत सुद्धा पुष्कळ होईल आणि कोणीही करायला. नाथबाबांनी एक प्रकरण लिहिलंय, 25-30 अभंग आहेत. कथा लोक कामून करायले म्हणून नाथबाबांचं एक प्रकरण आहे. द्रव्याची आशा कथा करणे जे सायासे. पैसे मिळाले म्हणून माणसं कथा करायला लागले. शिवपुराण हो येतंय करतो. मला दोघा जणांचा फोन आला आता. महाराज म्हणले शिवपुराणाचा ग्रंथ आहे का तुमच्याकडे? म्हणलं कशाला? म्हणले कथा करायची. म्हणलं मग नाही, तुमचा ग्रंथ उसना पाहिजे. न्याला, नाव नाही सांगत. आता एक जणांचा फोन आला, म्हणजे महाराज तुमच्याकडे देवी भागवत आहे का? म्हणलं हो. कशाला? नाही देवी भागवत करायचे. म्हणलं किती वेळा केले? पहिलीच वेळ आहे, केलं नाही कधीच, वाचलं सुद्धा नाही, देवी भागवत करायचं. याला ग्रंथ आणखी नाही आणून सध्या सुरू आहे ना. म्हणजे ग्रंथच नाही आमच्याकड, तरी आम्ही कथा करायला लागलो. कशामुळं? फक्त पैसे मिळते म्हणून. नाथबाबांना गोड लिहिलंय म्हणून जे आपल्याला येतं ते करावं. मला बरेच जण आमचे बाळासाहेब म्हणले आपण यावर्षी रामायण ठेवू. म्हणलं मला रामायण येत नाही, येत नाही ते येत नाही. संत कथा म्हणलं चालेल, गेल्या वर्षी आपण केली. प्रामाणिक ते म्हणले रामप्रभूचं मंदिर बनलंय आणि आपण रामायण ठेवू. म्हणलं बाळासाहेब मला रामायण येत नाही. तर मी प्रामाणिकपणाने सांगितलं की मला रामायण जमत नाही, पण माणसं कथा नाही जमली तरी हो येती म्हणतात आणि ग्रंथ घेऊन चालले, कथा करायला लागले. कशामुळं? फक्त पाकिट मिळाले, पैसे मिळाले म्हणून नाथबाबांनी गोड प्रमाण लिहिले. 25-30 अभंग वापरले त्याच्यासाठी. कथाकरी नावाचं प्रकरण गाथ्यामध्ये लिहिलंय. म्हणून भागवतात विषय आलाय.